नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नैना ही तिकडे तो ड्रायव्हर तिला किडनॅप करून घेऊन गेलेला असतो. तर इकडे सर्वजण मुहूर्त निघून चालला म्हणून नैना येण्याची वाट बघत असतात. सर्वांना खूप टेन्शन येते. रोहिणी राहुल मात्र एकमेकांकडे बघून हसत असतात आणि लगेच रोहिणी तटकनी उठते आणि लगेच संगीताला म्हणते की मिसेस खरे, हद्द झाली आता, नेमकं तुमच्या मुलीचं हे सर्व काय चालले? इतका वेळ मी गप्प होते परंतु आत्ता नाही. इतकं सगळं होऊन सुद्धा मी तुम्हाला परमिशन दिली होती, पण तुमच्या मुलीने तर कमालच केली आणि पुन्हा सुद्धा तेच. तेव्हा ते ऐकून कलाला सुद्धा खूप वाईट वाटते आणि संगीताच्या डोळ्यामध्ये पाणी येते. संगीता म्हणते की नाही हो, खरंच ती खूप खुश होते या लग्नामुळे. तेव्हा रोहिणी म्हणते की लग्नासाठी तेव्हा सुद्धा ती तयारच होती, पण शेवटच्या क्षणी मात्र ती पळून गेली. आता तरी फोन करून विचारून घ्या की ती येते की नाही, नाहीतर यासुद्धा लग्नातून ती पळून गेलेली असेल. ते ऐकून दिनकर आणि संगीताला तर आणखीन धक्का बसतो. त्यानंतर इकडे राहुलने जो ड्रायव्हर पाठवलेला असतो तो ड्रायव्हर एका अज्ञात ठिकाणी नैनाला घेऊन येतो. तर नैना त्याच्यावर रागवते की आओ, तुम्हाला गाडी वेळीच दुरुस्त करता का नाही आली, त्यामुळे तुम्ही एकदा खाली उतरा, चेक करून बघा की नेमकं गाडीला काय झाले ते. तर ड्रायव्हर मुद्दाम गाडी दुरुस्त करण्याचे नाटक करतो आणि नैनाला म्हणतो की गाडी खूप तापली त्यामुळे थोडासा बिघाड झाला असेल. तर नैना खाली उतरते. नैना रागवून म्हणते की मी तुम्हाला सांगितले होते की इकडे गाडी घालू नका, इकडे आजूबाजूला माणसे सुद्धा नाहीत आणि इकडे फोनला सुद्धा रेंज नाही, मग आपण घरच्यांना कसा कॉन्टॅक्ट करायचा? म्हणून नैनाला खूप टेन्शन येते. तर तो ड्रायव्हर म्हणतो की मॅडम, तुम्ही इतके टेन्शन घेऊ नका, मी कुठे पाणी मिळतो का ते बघतो, कारण पाणी घातल्यानंतर गाडी थंड होईल, नाहीतर मला गॅरेज शोधावे लागेल. तर नैना आणखीन तापावून म्हणते माझे तिकडे वेळेत पोहोचणे खूप महत्त्वाचे आहे, नाहीतर मोठा प्रॉब्लेम होईल. तेव्हा तो ड्रायव्हर म्हणतो की अहो मॅडम, मी काहीतरी बघतो आणि तुम्ही अशा उन्हात केव्हापर्यंत उभा राहणार, मग एक काम करा, येथे माझ्या मित्राचे एक गोडाऊन आहे, तुम्ही तेथे जाऊन सावलीत तर बसा. नैना म्हणते की गोडाऊन काय बोलता तुम्ही हे सर्व? तर तो ड्रायव्हर म्हणतो की अहो मॅडम, इतके दागिने घालून इतका मेकअप करून येथे उन्हात उभे राहणार का, तिकडे गोडाऊनमध्ये चला, तिकडे सावली आहे. आणि शेवटी नैना तयार होते आणि ठीक आहे चला दाखवा ते गोडाऊन कुठे आहे ते. तेव्हा तो ड्रायव्हर नैनाला फसवून तेथे घेऊन येतो. तेव्हा ते गोडाऊन बघून नैना विचारते की मी येथे थांबायचे का? तर तो ड्रायव्हर म्हणतो की सॉरी मॅडम, माझ्याकडे दुसरा काही पर्याय नाही, पण मी 10 मिनिटात येतो. तर ड्रायव्हर बाहेर निघून जातो आणि नैना विचार करते की येथे फॅन नाही, AC नाही, म्हणून नैनाला आणखीन टेन्शन येते. तर इकडे रोहिणी मुद्दाम ही भडकण्याचे नाटक करते आणि संगीतावर ओरडत असते. बिचारी संगीता मात्र रडत असते. तर रोहिणी सर्वांना म्हणते की आता कळले का तुम्हाला नेमकं चूक कुणाची आहे ते? एवढं सगळं होऊन सुद्धा नैना येथे आलीच नाही. त्या खोटारड्या मुलीमुळे तुम्ही सर्वांनी आम्हाला नाही नाही ते ऐकवले, पण आता आता विचारा तुम्ही यांना की यांची मुलगी कुठे आहे ते. कलाला सुद्धा काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तर संगीता दिनकर हे शांतच रडत असतात.
रोहिणी म्हणते की आई, न लग्न मंडपात नवऱ्या मुलाला फसवायचे ही त्या मुलीची पद्धतच आहे. राहुल लगेच उठतो की मी तुम्हाला सांगत होतो की मी काही केलेले नाही, पण माझ्यावर कुणाचा विश्वास नाहीच ना. ह्या नैनासारख्या मुली अशाच असतात की चांगल्या घरातील मुलांना फसवायचे आणि त्यांच्याकडून पैसे लुबाडायचे. तर या बोलण्याचा संगीता, काजल, दिनकर यांना खूप वाईट वाटत असते. कलाला सुद्धा राहुलचा खूप राग येतो. आता तरी तिला कोणीतरी दुसरा मिळाला असेल म्हणून गेली असेल त्याच्यासोबत, असे राहुल जेव्हा म्हणतो तर रोहिणी म्हणते की राहुल, तू अगदी एकदम बरोबर बोलतोस. हे सर्वांच्या डोळ्यादेखत झाले, नाहीतर आयुष्यभर तुला सुनावले गेले असते. तर संगीताला खूप त्रास होत असतो. त्यानंतर इकडे तो ड्रायव्हर त्या रुमालवर हे बेशुद्ध होण्याचे एक औषध टाकतो आणि ती पावडर टाकल्यानंतर लगेच तो रुमाल घेऊन आतमध्ये येतो. तर नैना ही फोटो काढण्यामध्ये मग्न झालेली असते आपल्या मोबाईलमध्ये आणि तेवढ्यात तो ड्रायव्हर मागून येतो आणि नैनाच्या नाकाला, तोंडाला तो रुमाल लगेच लावतो. तेव्हा नैना ही बेशुद्ध पडते आणि तो ड्रायव्हर तिला त्या खुर्चीवर बसून तेथून दरवाजा लावून निघून जातो. त्यानंतर इकडे कला धावतच संगीताजवळ येते आणि संगीताला पाणी पिण्यासाठी देते आणि तिच्या हाताचे तळवे ती घासू लागते. तेव्हा आबा म्हणतात की अद्वैत, तू डॉक्टरांना कॉल कर. तेव्हा संगीता ही म्हणत असते की नैनाला बोलवा. तर संगीताला खूप त्रास होत असतो. कला म्हणते की आई, डोळे उघड. दिनकर म्हणतो की संगे, बरे वाटते का? तर रोहिणी मात्र खूप अशी जोराने ओरडते की मिसेस खरे, बंद करा ही सर्व नाटक. पुन्हा तुमची मुलगी तशीच वागली, परंतु तुम्हाला इतका धक्का बसण्याचे कारण काहीच नाही. तुम्हाला तर चांगलंच माहिती असेल की तुमची मुलगी कशी आहे, ती कशी वागू शकते आणि तिची चालच वाकडी आहे हे आईला माहिती नसेल मग कुणाला माहिती असेल. आबा रोहिणीवर भडकतात की रोहिणी गप्प बस, कायम वाकडे बोलत असते, वाकडं बोलण्याची काही गरज नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की डॅड, मी न बोलून काय होणार, कारण यांनी यांच्या मुलीला खूप सूट दिली आणि वेळ येताच त्यांची मुलगी तर रंग उधळते. कला मात्र रागाने रोहिणीकडे बघत असते. तेव्हा रजनी म्हणते की अहो वंस राहून द्या, त्यांना किती मोठा धक्का बसला, या विषयावर आपण नंतर बोलूया. तर रोहिणी ही रजनीवर सुद्धा ओरडते, यांना धक्का बसला म्हणून मी का बोलायचे नाही, माझ्या मुलाच्या आयुष्याचा हा प्रश्न आहे, मग मी का बोलणार नाही आणि मलाच गप्प बसण्यासाठी सांगतात. त्यामुळे घरच्यांना सोडून तुम्ही बाहेरच्यांना सहानुभूती दाखवण्याचे अगोदर बंद करा. तुम्ही सर्वजण यांच्या नाटकाला फसणार असताल, परंतु मी काही फसणारीच नाही. यांचं घराणंच नाटकी आहे. अगोदर मुलीने नाटक केली आणि आता यांच्यावर काही येऊ नये म्हणून आई नाटक करते. संगीताला खूप त्रास होत, ती रडतच असते. तर कला तिला शांत करते. त्यानंतर इकडे नैनाला थोडीशी शुद्ध येते आणि ती विचार करते की मी अजून इथेच आहे आणि आपल्या डोक्याला त्या मंडोळ्या बघून म्हणते की माझं लग्न मुहूर्त तर निघून गेला असेल, म्हणून ती उठते आणि तो ड्रायव्हर कुठे गेला असेल म्हणून त्याला शोधत असते.
आणि दरवाजाजवळ येते, दरवाजा वाजू लागते की कोणी आहे का, मी इथे अडकलेले आहे, कोणी मला बाहेर काढा म्हणून दरवाजा जोरजोराने ठोठावू लागते, परंतु कोणी येत नाही. तर नैना तिचा मोबाईल शोधत असते, तेव्हा तिला तेथे तिचा मोबाईल खाली पडलेला सापडतो आणि ती तिच्या जीवात जीव येऊन लगेच फोन करायला घेते, परंतु तेथे रेंज नसते म्हणून नैनाला आणखीन टेन्शन येते. त्यानंतर इकडे राहुल मुद्दाम आपल्या डोक्याचा फेटा काढतो आणि तेथे फेकून देतो. बाद झाले आता या माझ्या लग्नाचे नाटक. नाटक नाही, माझ्या आयुष्याचा पूर्णपणे तमाशा झालाय. काय झाले, त्या मुलीने या सर्व नाटकामध्ये मला अडकवले आणि आता स्वतः पळून गेली. आता तर मी नाही ना पळवले तिला. खरे फॅमिलीने माझी बदनामीच करायचे ठरवले. फक्त माझीच नाही परंतु आपल्या सर्वांची वाट लावायची त्यांनी ठरवले. आपल्या सर्वांची वाट लागलेली त्यांना बघायचे. दादाच्या लग्नामध्ये असा हा तमाशा झाला आणि आता हे सर्व, आणि हे जर बाहेर सर्वांना कळले तर चांदेकरांच्या इज्जतीचा कचरा होईल कचरा. आणि अद्वैतला म्हणतो की दादा, तुलाच वाटत होते की मी नैनाला फसवले, मी तेव्हा काही नाही बोललो, तुम्ही जे म्हणाल ते मी करत आलो. मग आता तरी दादा तुला खात्री पटली ना? राहुलचे ते बोलणे ऐकून रोहिणी मात्र मनात खुश होते आणि खरंच राहुल काय प्लॅनिंगमध्ये बोलला तू, आज खरा माझा मुलगा तू शोभतोस. तर अद्वैत रागाने आतमध्ये जातो. तर काजल कलाला म्हणते की तायडे नक्की काहीतरी गडबड आहे, आजच्या दिवशी का नैनाताई असे काहीतरी करीन हे शक्यच नाही. मी जाते माझ्या पंटर लोकांना बोलावते आणि काय झाले ते मी बघून येते. तेव्हा कला म्हणते की तू मला नक्की फोन कर. तर काजल ही नैनाला शोधण्यासाठी निघून जाते. तेव्हा कला सुद्धा म्हणते की मी आलेच म्हणून कला बाजूला जाते. तर लगेच सरोज म्हणते की आबा आता तुम्हीच सांगा की अजून किती वेळ वाट बघायची, मला नाही वाटत की ती मुलगी परत येईल म्हणून. तसाही मुहूर्त टळूनच गेला आणि रोहिणी राहुल जे म्हणतात ते अगदी बरोबर आहे. तेव्हा संगीता लगेच उठते आणि आबासमोर हात जोडून रडत म्हणते की आबा, अगोदर माझ्या नैनीने खूप मोठी चूक केली होती, गुन्हा चूक नाही तर त्याला गुन्हा म्हणतात, पण या वेळेला ती चुकलेली नाही. तिचे राहुल रावांवर खूप प्रेम आहे. मी तुम्हाला सांगते की नैनी नक्की काहीतरी अडचणीमध्ये असणार, नक्की काहीतरी झाले असणार, नाहीतर ती असे काही करणार नाही. मी तुम्हाला सांगते की त्या अडचणीवर मात करून माझी नैनी परत नक्की येईल. आबाजी एकदा माझं ऐकून घ्या म्हणून संगीता खूप रडत आबांसमोर हात जोडते. तर गुरुजी म्हणतात की आओ मुलीची आई, मुहूर्ताची वेळ टळत चालली आणि आबाजी तुम्ही काय करायचे ते सांगा. तेव्हा आबा म्हणतात की गुरुजी मला माहिती आहे, परंतु परिस्थिती काय झाली हे तुम्ही तर बघताच. मला सुद्धा वाटते की ती मुलगी परत नक्की येणार. त्यानंतर इकडे कला धावतच काजलजवळ येते आणि काजलला म्हणते की गुंड्या थांब, तू रिस्क घेऊ नको, तू एकटी तिकडे जाऊ नको. नैनाताईबद्दल जे काही लगेच कळेल ते मला लगेच कळव. नैनाताईबद्दल तुला जे काही कळले तर आम्हाला सांग, आम्ही लगेच तिकडे येतो. काजल म्हणते की ताई तू काळजी करू नकोस, आम्ही ज्या रस्त्याने आलो त्याच रस्त्याने तिला शोधायला जातो, म्हणजे नक्की ती तिकडे सापडेल. कला म्हणते की हो, तू फोन चालू ठेव, मी तुला फोन करत राहील. आणि नैनाताईला खरंच काही होऊ नये, ती सुखरूप असावी म्हणजे झाले. म्हणून कलाला सुद्धा नैनाची काळजी लागलेली असते. तर काजल म्हणते की अगं ताई, तू नको टेन्शन घेऊ, आपण दीदीला शोधूयात. आणि तेवढ्यात काजलला पक्याचा फोन येतो आणि नाक्यावर भेट असे बोलून काजल लगेच निघून जाते. तर कला अद्वैत जवळ येते तेव्हा अद्वैत मात्र रागाने कलाला म्हणतो की तुझी बहीण, तिने माझ्या फॅमिलीची माझी इतकी फसवणूक केली, तरीसुद्धा मी तिच्या आणि राहुलचे लग्न होण्यासाठी प्रयत्न करतो. मग बघतेस ना तिने काय केले, ती आलीच नाही. कला म्हणायला जाते की पण, तर अद्वैत तिला बोलून देत नाही, पण वगैरे काही नाही, यावेळी जर तिने असे काही केले तर मी तुला बोलून देणार नाही आणि गप्पसुद्धा बसणार नाही. तेव्हा कला रडतच म्हणते की अद्वैत प्लीज, अरे थोडासा तरी विश्वास ठेव, नैनाताई असे मुद्दाम नाही करणार, तिला खूप मनापासून हे लग्न करायचे होते, मला तर वाटते ती नक्की कुठल्या तरी अडचणीत असेल. तर अद्वैत म्हणतो माझा तुझ्या बहिणीवर अजिबात विश्वास नाही. तेव्हा कला टेन्शनमध्येच म्हणते की अरे अद्वैत, जे काही होईल ते आपल्याला कळेलच, पण नैनाताई अशा अवस्थेत नक्की काही करणार नाही. काजल गेली तिला बघण्यासाठी, ती नक्की कळवेल आपल्याला. अद्वैत म्हणतो की जे काही असेल ते असेल, पण आता मी येथे वाट बघू शकत नाही. यावेळी जर ती लग्नाला नाही म्हणली तर मी लगेच तिला पोलिसांच्या ताब्यात देईल. तेव्हा कला म्हणते की मी सुद्धा येते. तर अद्वैत म्हणतो की तू कशाला येते, तू काय करणार तिकडे येऊन? तर कला म्हणते की अरे नैनाताई तिकडे एकटी असेल, तिच्यासोबत जर काही झाले असेल तर प्लीज मला तुझ्यासोबत येऊन दे. अद्वैत म्हणतो की ठीक आहे, पण गुपचूप तू गाडीमध्ये बसायचे, तुझे लेक्चर अजिबात सुरू करायचे नाही. त्यानंतर इकडे गोडाऊनमध्ये नैना ही आपला मोबाईल इकडे तिकडे धरत असते आणि प्लीज प्लीज देवा थोडीशी रेंज येऊन दे असे म्हणत असते आणि एका खिडकीसमोर येते तर तेथे थोडीशी रेंज येते. म्हणून नैना लगेच राहुलला फोन करते, परंतु त्याचा फोन मात्र बंद असतो. तर नैनाला आणखीन टेन्शन येते आणि आता तिकडे सर्वजण माझी वाट बघत असतील आणि याचासुद्धा फोन स्विच ऑफ येतो, म्हणून नैनाला टेन्शन येते आणि लगेच ती कलाला फोन लावते. तर इकडे अद्वैत आणि कला नैनाला शोधतच येत असतात. तर कलाचा मोबाईलवर नैनाचा फोन आलेला पाहून कला अगदी खुश होते आणि कला फोन घेते आणि नैनाताई कुठे आहेस तू, आम्ही सर्वजण तुझी किती वाट बघतो. आणि नैनाचा आवाज कलापर्यंत पोहोचत नसतो. कला विचारत असते की ताई तू कुठे आहेस? कला म्हणते की ताई तू जिथे आहे तिथे रेंजमध्ये जाऊन बोल. तर नैना वैतागून म्हणते की अगं इकडे रेंज नाही आणि नैनाचा आवाज काही कलापर्यंत पोहोचत नसतो. कला म्हणते की अगं ताई तू प्लीज मोठ्याने बोल. तेव्हा नैना म्हणते की कला ऐक. तर कला म्हणते की हो ऐकू आले, पटकन बोल. तर नैना सांगू लागते की मी MIDC मध्ये आहे, तिथे एक गोडाऊन आहे. कला म्हणते की काय तू MIDC पाशी आहे आणि लगेच फोन कट होतो. तर अद्वैत विचारतो की काय झाले, काय म्हटली ती? कला म्हणते की ती काय म्हणत होती ते नीट ऐकू येत नव्हते, परंतु ती MIDC मध्ये आहे असे म्हटली, मग ती नक्की याच एरियामध्ये असणार आणि शेवटी गोडाऊन असे ऐकायला आले. तेव्हा अद्वैत म्हणतो की ती तिकडे काय करतेस?
कला म्हणते की तेच तेच मला कळत नाही की नैनाताई तिकडे का आहे, पण आपण तिकडे लवकर जाऊया, ती नक्की तिकडेच असेल. आणि कला अद्वैत तिला शोधत शोधत तिकडे येऊन पोहोचतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रोहिणी ही संगीताला म्हणत असते की पुढच्या अर्ध्या तासामध्ये जर नैना इथे नाही आली तर हे लग्न कॅन्सल. ते ऐकून संगीताला तर धक्काच बसतो. तर तिकडे तो ड्रायव्हर राहुलला फोन करतो आणि मी त्यांना अशा जागी अडकवून ठेवले तर तिकडे कोणी पोहोचू शकत नाही. तर ते ऐकून राहुल मात्र अगदी खुश होतो. तर दिनकर हा कलाला फोन करून म्हणतो की अर्ध्या तासात नैनाला घेऊन या, नाहीतर हे लग्न मोडेल म्हणून दिनकर खूप रडू लागतो. त्यानंतर अद्वैत आणि कला जी कार तेथे असते नैनाला घ्यायला आलेली तर तेथे येऊन पोहोचतात. तर अद्वैत म्हणतो की ही तर आपलीच कार आहे, म्हणून ते तिला तिथे शोधत असतात. तर नैना ही कलाच्या मोबाईलवर कॉल करते आणि हॅलो हॅलो करत असते. तर नैनाचा आवाज अद्वैत आणि कलाला ऐकू येतो आणि तेव्हा अद्वैत आणि कला दरवाजा उघडून आतमध्ये येतात. तर नैनाला बघून कलाला खूप आनंद होतो आणि दोघी एकमेकांना प्रेमाने मिठी मारतात. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.